नमस्कार यूट्यूब फॅमिली. व्लॉग बनवायचं मेन कारण म्हणजे आपल्या मागे लागलेली साडेसाती. आज NHची तुटलेली चावी बनवायला जायचं आहे आपल्याला. तर आज आपण थेट कराडला जाणार आहे. आधी खटावला जाऊ, विशाल शेठची गाडी घेऊ, मग बघू.
खटावला जाताना हा नवीन प्रोजेक्ट बनायचा चाललाय. बनल्यावर कळेल काय बनतोय. अजून मला पण माहीत नाही काय चाललंय इथं काम.
विशाल शेठ, मग कसा विषय?
विषय कसा म्हणजे?
मग सकाळच्या किस्त्या धुतल्या 10.
भावा, कामच नाही 2 दिवस.
बघा विशाल शेठ अजून बॅनर लावत्यात तेच. 4 दिवस झाले बॅनर चिटकून. स्विच घेऊन यायला लागलं कसं काय?
Hello.
This call is now being recorded.
मी काय म्हणतोय, ते एनएचं स्विच काढून आणलं चालतंय का?
काय म्हणलं?
स्विच चावीचं स्विच काढून चालतंय म्हणलं बाईकचं.
चालतंय की.
मग स्विच.
टाकीला प्रॉब्लेम आला तर कालचं बोलताय ना?
हा.
हा, कालचं.
एनएचं बोलतोय.
काय म्हणताय तुम्ही?
गाडीचं स्विच काढून आणू म्हणलं.
टाकीत काय करणार?
स्विचला आणि त्याला एकच चावी बसते ना.
लागली चेक केलं तरी त्याला असं बोलतोय.
टाकीला ती एकच चावी बसते, काय प्रॉब्लेम नाही. ह्या चावीवर चावी पण चालतंय मग.
हा.
म्हणलं ह्या चावीवर ती चावी पण चालते म्हणलं हो, कारण ती चावी पण बसते टाकीला ना.
माझं म्हणणं असं होतं की लागली चेक केलं, बाकी काय विषय नाही.
कारण आता गाडी नाणं म्हणलं त्याला टाकी पेट्रोल टाकता येत नाही हो.
सर.
मिस्त्रीला सगळ्यांना विचारला का?
हो, विचारलं विचारलं विचारलं, नाही म्हणतात, तसं करता येत नाही म्हणतात.
सिस्टम करता येत नाही?
हो.
आण मग स्विच काढून.
हो, चालतंय, ठीक आहे.
हा.
ते लोकेशन पाठवून तेवढं.
पाठवतो पाठवतो.
चला मग आता काय स्विच काढायचं. अरे इतक्या उशिरा बाई इसल्या.
मी करू शकत नाही बाबा पहिली वेळ.
होय, लावायचं तेवढं नाही.
हो, म्हणलं की 3 नंतर येणार म्हणले बाबा.
त्याला विचारायला पाहिजे होतं, 3 वाजता निघले, तुमचं दुकान कितीपर्यंत चालू असतं विचार बरं. चल मग तो तुझा बॅनर लावून.
दोघांना लावायला पाहिजे.
मग काय आहे ना, दोघांना लावायला मला एवढं काय हत्ती लावायला.
अरे त्याला स्पीड पाहिजे, चढून वरून करून एकानं परत एकानं करून.
अरे बघितलं तर एवढा एवढा बॅनर आहे.
पण येडा वार काय आलं उडून जायला आता तसल्या करणार चांगला बांधा बांधता.
मग तुला त्या दिवशीच म्हणलेलं ना बांधल्या?
कवर.
त्या दिवशी.
मग ते गेला ना घेऊन खाली मिस्त्री फोन आला, मिस्त्री फोन आला.
मिस्त्रीनं तर याड लावलंय. चला भेटू 0 मिनिटात. तर आता एनएचचं स्विच काढून न्यायचं, गाडी काय न्यायला लागणार नाही. बसेल का तर स्विच मध्ये? परत टाकीचा प्रॉब्लेम आहे.
बस मग यार स्विचच्या व्यवस्था म्हणजे टाकी.
तर आता स्विच काढायला गॅरेजवर गेलं पाहिजे.
टाकी मग घेऊन जायची.
टाकी नको बाबा. मग आता एनएच स्विच न्यायचं आणि कराडला चावी बनवून आणायची. आधी पहिले गॅरेजवर गेलं पाहिजे गाडीकडं. तर भेटू 0 मिनिटात. मी म्हणतो
हे सरी.
Call U H U L U H U L U H U L U H U L U H U L U.
I don't see a U hulu hulu hula hulu hulu in your contacts. To who?
ह्याचा विषय.
Go ahead.
Timepass भावानं फुल इथं आला का नाही, पण टाइमपास असते. विशाल शेट निवांतच असते ते. शेट हाय का ना फॅमिलीला वर रे. आता मागाच्या म्हणला तू काम चालू आहे, काम चालू आहे. आमच्या खोल किती एवढं खोल की.
गॅरेजवर जावं आणि मिस्त्रीनं कधी काम नाही सांगावं असं कधी झालंच नाही. गेल्या गेल्या मिस्त्री म्हणला, बॅटरी आणा तेवढी वर जाऊन. मिस्त्रीला म्हणलं, मला कामाला ठेवा इथं. शेवटी मिस्त्रीने घेतली गाडी खोलायला. भाऊ म्हणला, मिस्त्री काय खोलून देणार नाही, मीच खोलतो पटपट. एवढं स्विच खोलायला मिस्त्रीने 2 तास लावलं. मिस्त्रीचा जाळ धूर संगत चाललाय बघा, नुसते हवा, नुसता धूर. तोपर्यंत ओमकार दादा म्हणले, मला लागली भूक, चल वॉशिंग सेंटरवर जाऊ आणि जेवून येऊया. विसल्या पण थांबलाय आपली वाट बघत. वरून जेवून आलो आणि चावीवाल्याचा फोन आला, गाडी आणावी लागेल. मग काय, खोलली टाकी. टाकी खोलताना लय आपदा झाली राव. त्यात विशाल शेठ नवीन मिस्त्री, त्यासनी पानच गावत नव्हता.
गावठी का नाही?
ओमकार दादानं स्क्रूड्रायव्हर घालून वडायला सुरुवात केली. लय जिटाळा राव, पण निघलं काय नाही ती. विशाल शेठ त्यात इतकं वाकून काय बघते ते मलाच काय कळलं नाही. टाकी खोलून त्याला टाकलं आणि विशाल शेटने जी गाडी पळवायला सुरुवात केली, डायरेक्ट कराडच. विशाल म्हणला, आधीमध्ये थांबायचं नाही कुठे. मागं बसायला फाटत होती राव. म्हणलं आता कराडला जातोय का बाहेर कुठं दुसरीकडे जातोय.
भावानो, फक्त काही सेकंदात आपण कराडावर जातोय. दोन गाड्या आल्या, त्यामुळे हवा कुठं कुठे गेली काय टाकून सांगू शकत नाही. गाड तर लय लागतंय. फक्त विशाल शेठ जवळ चालवणार तर भावानो, आपण कराडात तर बसलेलो आहे. मग इथून अजून पंजाब नॅशनल बँक 7 किलोमीटर दाखवत आहे. तर भेटू काही सेकंदात. विषय नदी. रस्ता भावानो थोडा बी एन्जॉय करण्यासारखा नाही, नाही तर तुम्हाला सगळा रस्ता दाखवला असता. रस्ता एन्जॉय करण्यासारखा नाहीच आहे. त्यात आणि गाडी स्लिप होती. पेट्रोल संपलं. तुझ्या अय बाबा, अशी काय करू नको, पेट्रोल संपून देऊ नको. मग काय झालं? हा, फ्यूज होय. होय, थांब, थांब, एमटी, एमटी. तर थोड्याच वेळात आपण बँक हुडकतोय अजून. बघू बँक भेटेल कुठेतरी.
ज्याचं दुकान आहे तो इथं काय नव्हता, त्याचा मित्र परिवार इथं बसलेला.
विसल्या गाडा बघ आता.
गाडा बघायचा आहे.
अख्ख्या कराडात कुठं गाडा भेटेल आम्हाला. आयफोन घेऊया का दुसरा?
नको, एक नाही तर
15 बघू की, दोन बघून एक 15 घेऊ.
बघू बघू.
लवकरच भावानं कमी सून विशाल शेठ आयफोन 15 प्रो मॅक्स घेणार आहेत. हे काय इकडेच आहे, तिथंच येणार आहे, इथंच. एवढं म्हणलं खर्च करून लाईट लावली आहे, म्हणलं फ्लाईट चालू झाली.
काय काय म्हणलं तुम्ही सध्या?
सँडविच नाही का? चीज किंवा मग
कोणतं कोणतं सँडविच आपल्याकडं? चीज ग्रीन व्हेजची सँडविच द्या की एक. हां, व्हेज सँडविच आणि एक मसाला डोसा द्या एक.
तर विशाल शेटनं ऑर्डर दिली आहे, बघू आता येईल तिथलं ट्राय करून बघू कराडचं सँडविच आणि काय सांगितलंय, मसाला डोसा सांगितलं विशालनं, मग बघू.
मसाला डोसा.
ऑर्डर आली आपली, तर चेक करू टेस्ट कशी आहे. दिसल्या विशाल शेट ऑन प्रोफेशनल. कसा आहे भाऊ, थटत नाही बघ आता. तर आता आम्ही पोट भरून खाल्ले. विशाल शेट कसं आहे तुमचं, कसं वाटलं तुम्हाला सँडविच आणि uttappa?
Okay, best, taste is best.
Okay ना, Taste is best. Uttappa जरा खराबलेला होता, चांगला लागला, जाऊ द्या.
पण चांगला लागला.
केळला केळ, उपवासाला सीताफळ. आणि मेन मध्ये आज महादेवाचा उपवास मी सँडविचवर सोडलाय, सोडला नाही सँडविचवर सोडलाय.
सोडला.
तर आता चावीवाल्याकडे जाऊ, काय म्हणतोय बघू.
ट्रॅफिक लागला, सॉरी सिग्नल लागला.
हा
लाईट.
असं वाटलं लय मोठं दुकान आहे, पण तसं काय झालं नाही, एकदम छोटंच आहे. पण चावी बनवून देते, चावी बनवायला गेले ते आणाय गेले. त्यांचं अजून एक शाखा आहे ते दुसरीकडे, तिथं मशीन बिशीन ठेवली त्यांनी, कॅम्प्युटर एम्प्युटर आहे त्यांचा. तर ती चावी घेऊन येते, बघू लागते का चावी. तर चावी आपली बनलेली आहे, चावी तुम्हाला दाखवतो. त्यांनी तर KTMचीच दिली या चावी, KTMची चावी दिली, संकेत खाडेच्या गाडीची चावी दिली आपल्याला. आता तुमसे इरादा धूप की. भेटू आपण नेक्स्ट व्लॉग मध्ये. तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भावांनो, गारठ्यामुळे काय बोलता येईना झालं या.